ढालेवाडीमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात संपन्न. आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती ढालेवाडी गावातील ग्रामपंचायत कार्यालय येथे संपन्न झाले. गावातील ज्येष्ठ नागरिक व सरपंच, सर्व पदाधिकारी, अण्णाभाऊ साठे युवा मंचचे युवक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. अण्णाभाऊ अर्थात तुकाराम भाऊराव साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली वाटेगाव, तालुका वाळवा येथे झाला. अण्णांनी 1.5 दिवसाची शाळा शिकून जणू काही स्वतःला समाज प्रबोधनाकडे वळवूनच घेतले आणि तिथूनच सुरुवात झाली ती मुंबईला येऊन गिरणी कामगार, दलित, शोषित, पीडित, वंचित घटकातील सर्व व्यक्तींच्या प्रगतीसाठी अण्णा पोवाडे, कथा, कादंबरी, तमाशाचे वग, साहित्य पंढरीतील अग्रगण्य धारदार लेखणीने लोकांच्या मनातील मेलेल्या आकांक्षा जागं करून समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचून प्रबोधन करून एक अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी माणूस घडवण्याचे कार्य करत राहिले आणि अतुलनीय महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठीसाठी, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी करण्यासाठी जीवाचं रान केलं व स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये मोलाचे योगदान देऊन महाराष्ट्रातील प्रत्येक घटकाला जागं करून परिवर्तनवादी महाराष्ट्र रुजवण्यासाठी, घडवण्यासाठी आपल्या उत्कृष्ट लेखणीने अनेक प्रसिद्ध पोवाडे, प्रवास वर्णन, चित्रपट, कथा, लावण्या, कथा, कादंबऱ्या, कथासंग्रह, वगनाट्य अशा अनेक खजिन्याचा कोहिनूर हिरा जगात साहित्य क्षेत्रात अजरामर होऊन गेला. त्यास विनम्र विनम्र अभिवादन. आजच्या या जयंती दिनी ग्रामपंचायत व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत युवा नेते माननीय हिम्मतराव साळुंके व सरपंच पती नानासाहेब साळुंके पाटील तसेच अध्यक्ष माननीय विकास वायदंडे, खजिनदार बापूसो वायदंडे यांच्या हस्ते अण्णाभाऊंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष वीरभद्र कोष्टी, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे कवठेमहांकाळ तालुका उपाध्यक्ष सागर वायदंडे, ग्रामपंचायत सदस्य सचिन वायदंडे, किरण वायदंडे, नागेश आवळे, शरद वायदंडे, तानाजी मलमे, बाळासाहेब आठवले पाटील, शरद आठवले, भारत साळुंके, अमोल जाधव सर, संदीप वायदंडे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अवधूत साळुंके, राजाराम मांडले, सुरेखा जाधव, जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.